एक गोष्ट मला आज फार प्रकर्षाने जाणवते, मी आज मुला मुलींमध्ये बघते की अगदी यंग वयामध्ये ती मुलं आणि मुली बॉयफ्रेंड्स आणि गर्लफ्रेंड्स शोधत असतात. आपण रस्त्याने जातो तर रस्त्याच्या बाजूला अगदी मुलं मुली बसलेले असतात, मोबाईल बघत असतात. मला ह्यामध्ये काहीही ऑब्जेक्शन नाही आहे, पण मला एक पॉईंट सगळ्या मुला मुलींना लक्षात आणून द्यावासा वाटतो की जेव्हा तुम्ही दहावीमध्ये बारावीमध्ये गर्लफ्रेंड्स आणि बॉयफ्रेंड्स शोधता तर तुम्हाला बॉयफ्रेंड आणि गर्लफ्रेंड फक्त दहावी आणि बारावीचाच मिळतो. तुम्ही स्वतः पहिले I S व्हा, I P S व्हा, I M व्हा, I I T व्हा आणि मग तिथं बॉयफ्रेंड आणि गर्लफ्रेंड शोधा. तर तुम्हाला म्हणजे choice is purely yours whether you want a boyfriend is tenth standard, twelfth standard or an I A S or I P S. त्यामुळे तुमची चॉईस काय आहे हे तुम्ही आयुष्यामध्ये ठरवायचं आहे. अगदी वेळ कमी असतो, आपल्याला वाटतं तेवढं आयुष्य सुद्धा मोठं नसतं, अगदी पटकन वेळ जातो. आता तुम्ही विशीत आहात, बावीस वर्षाचे आहात, तेवीस वर्षाचे आहात, आता तीशीत येत, आता चाळीस येते आणि अशी म्हणता म्हणता पन्नास येते. सर मला वाटतं माझं इथे हे करतील की पटकन आयुष्य कसं कापरासारखं जळून जातं ते कळत नाही. पण तुमचं हे जे वेळ आहे ट्वेंटी टू थर्टी किंवा thirty five is very crucial. त्यामध्ये तुम्ही जितकं मॅक्सिमम प्रयत्न करून, मॅक्सिमम हार्डवर्क करून जितकं वर पोहोचू शकाल तितकं आयुष्यामध्ये तुम्ही वर पोहोचू शकता. एक थर्टी फाईव्ह नंतर थोडंसं तुम्ही स्लो डाऊन होता, सेटल होता लाईफमध्ये, फॅमिली लाईफ सुरू होतं. त्यामुळे तुमचा हा वेळ जो आहे तो तुम्ही प्लीज इकडे तिकडे घालवू नका. तुम्ही जे आयुष्यामध्ये ठरवलेलं आहे ते करा आणि मग बाकी सगळे कार्य करा असं मला वाटतं.